हॅलो, माझ्या चॅनलमध्ये परत एकदा स्वागत. आज मी अशी रेसिपी दाखवणार आहे जी दुपारच्या खाण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे आणि आज तो मी दुपारी खाल्ला, त्याच्यामुळे मला असं वाटलं की ही रेसिपी येतच असेल सगळ्यांना, पण ही अतिशय उपयुक्त रेसिपी आहे दुपारी जी आपल्याला छोटीशी भूक लागते त्याच्यासाठी. तर आज मी माझ्या आत्याने खूपच चविष्ट मुरमुऱ्याचा चिवडा बनवला होता आणि तो मी खाल्ला, तर विचार केला की आज आपणही ही रेसिपी दाखवावी. तर या रेसिपीसाठी जे साहित्य आहे ते पण खूप कमी लागतं आणि ॲज युजल मी जसं नेहमीच सांगत असते की मी क्विक रेसिपीज दाखवते, तर त्याच्यामुळे याच्यासाठी वेळ पण जास्त लागत नाही आणि याच्यात फक्त मुरमुरे मेन इंग्रेडियंट आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण याच्यामध्ये दाणे, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण आणि मसाले आणि मिरची, ती पण जर तुम्हाला हवी असेल तर लहान मुलांसाठी जर करणार असाल तर मिरची तुम्ही अवॉइड करू शकता आणि लसूण पण कमी घालू शकता. आणि मसाल्यांमध्ये आपले जे बेसिक मसाले असतात, हळद, तिखट, कांदा लसूण मसाला मी घालते थोडा त्याच्यात, आणि धनेजिरे पूड, त्याच्यानंतर मीठ, हिंग आणि थोडीशी साखर. तर एवढ्या गोष्टींनी हा मुरमुऱ्याचा चविष्ट चिवडा तयार होतो, तो आता आपण बघूया. तर मी जसं की तुम्हाला सांगितलं आहे त्याप्रमाणे हे साहित्य आहे. हे एक बाउल मुरमुरे मी घेतले आहे आणि हे मसाले जसं की मीठ, हळद, तिखट, कांदा लसूण मसाला, धने जिरे पूड आणि पिठी साखर थोडीशी. आणि हे मसाले, त्याच्यामध्ये दाणे आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, कढीपत्ता आहे आणि मिरची, बस. आणि तेल लागतं आपल्याला, बस. एवढ्या साहित्यांनी आपला चविष्ट चिवडा तयार होतो.
तेल कढईत घातलं आणि गॅसची फ्लेम जरा कमीच ठेवली, नाहीतर मग आपण जे जिन्नस त्यात तळणार आहोत ना ते जळतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण दाणे घालून घेतले, ते छान क्रिस्पी करून घेतले, लसूण घालून घेतलं, मिरची घालून घेतली, कढीपत्ता, कोथिंबीर या पण गोष्टी छान क्रिस्पी केल्या आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये गॅस बंद करून टाकला, हिंग, जिरे, मोहरी आणि मग बाकी मसाले घालून घेतले. गॅस बंदच केला होता तेव्हा. आणि त्याच्यानंतर मग हे मुरमुरे घालून त्याला छान मिक्स केलं आणि असा चिवडा माझ्या सासूबाई आणि आईसुद्धा करतात.
असा हा आपला चविष्ट चिवडा तयार झाला मुरमुऱ्याचा. याला तुम्ही आलू भुजिया जी मिळते त्याच्याबरोबर पण मिक्स करून सर्व करू शकता. आणि तो दुपारची जी आपली छोटीशी भूक असते त्याच्यासाठी हा अतिशय छान ऑप्शन आहे. आणि जर तुम्ही लहान मुलांसाठी करत असाल तर तुम्ही कांदा लसूण मसाला आणि मिरची अवॉइड करू शकता. आणि मिठाचं पण प्रमाण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, कारण मुरमुऱ्यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ असतं, तर त्याच्यामुळे मीठ आपल्या चवीनुसार आणि तुम्ही मिरची अवॉइड करू शकता, तिखटसुद्धा अवॉइड करू शकता. आणि माझी जी आत्या आहे ती त्याच्यामध्ये बुंदी घालते आणि ती थोडी तळते, तर ते पण खूप टेस्टी लागतं. आजच मी त्याची चव घेतली, तर ते पण तुम्ही त्याच्यात इन्क्लूड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. परत पुढील व्हिडिओत लवकरच भेटूया. तोपर्यंत माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.